नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आता गणपती बाप्पा येऊन चार पाच दिवस झालेले आहेत. तर म्हणलं आज मोदक बनवाय. आणि पिहू सिद्धीने माहिती आहे ओरिओ बिस्किट एक रील बघितली होती बिस्किटांची आणि ती स्क्रीनशॉट काढून म्हणजे स्क्रीन व्हिडिओ काढून तो मला सेंड केला. मग मग आपल्याला पण असं पिझ्झा बर्गर काहीही बघतात चपातीपासून, काय सोपं आहे गं तेवढं बनवणं, आपण पण बनव. म्हणलं चला मग आज बनवूया मोदक. आणि आज खूप पाऊस होता सकाळ धरून आणि पिहू सिद्धी शाळेतून आले की मग म्हणलं गणपती बाप्पाला जाता येईल. त्यानंतर मी ते मोदक बनवायला घेतलेले आहे. तर बिस्किट पुडं सगळे फोडून घेतलेले आहे. आणि त्यानंतर पिहू सिद्धी आले आणि बघा त्यांची रिॲक्शन काय होती ती. आणि मी कसे बनवलं आहे मोदक तर त्याची रेसिपी मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आल्या का लाडूबाई शाळेतून?
मॅगी कशी?
हा हो करीन ना.
मॅगी
आणि कपडे व्यवस्थित ठेवा, मी आत्ताच पसारा आवरलाय. हम्म?
कुठे झाले कुठे?
हा कुठं चालली नट्टपट्टा करून?
हा
मग घरी नको का नट्टपट्टा करायला? कुठं चालली नट्टपट्टा करून? काहीच केलं नाही. आ का देवा.
त्यानंतर मग माझे इथे मोदक बनवून झाले होते छानपैकी आणि मस्तपैकी मोदक झाले ते. फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं असं मोदक साच्यामधून. तर बघा इथं पिहू सिद्धी कशा बघत होत.
तर बघा पाच बिस्किटाचे केलेले आहे, म्हणजे पाच पाच बिस्किट पुड्यांचे मी आणले होते ना.
पाच कुठं आणले? पाच कुठं आणले होते? कुठून?
फक्त यांना दोनच माहिती होतं, माझ्याकडे तीन होते. कुठून आणलेत बघा असे साधे सोपे छान छान असे मोदक.
मम्मी पप्पांनी तीन आणले होते. ठेवते ना मला नीट रांगेत ठेवते.
हम्म थांबा असे हे करून दे फोटो.
रांगेत.
चला मग आता आम्ही जाणार गणपती बाप्पाला मोदक घेऊन.
मदत ये चल.
आता आम्ही चाललेलो आहे गणपती बाप्पाला. तर बघा माझी लाडू छत्री घेऊन तसं काय पाऊस येणार बघ, असं चिखलामुळे किचकिच झालेली अशी नुसती चिकचिक. आमची लाडूबाई कुठे आहे ग? अगो बाई, लाडूबाईचं नुसतं तोंड वाकडायचे आमचं. तिला दाखवल्याशिवाय मला काही चैन पडायचं नाही. हे बघा आमची लाडूबाई. आणि हा पाऊस बघा, सकाळ धरून पाऊस येतोय. आता थोडासा उघडलाय म्हणून गणपती बाप्पाला जाऊन यावं म्हणलं.
आणि अरे
मोदक हा सगळं रस्त्याने पाणी पाणी साचलंय. चल लाडू, लाडू चल तू पुढं चल ना. पायात काटा मोडल्यामुळे बघा माझी लाडूबाई कशी चालली. देवबाप्पाला जागी करते काय मी आले. हा बघा आमचा गणपती बाप्पा.
पूजा करून झाली. हे आहे आमचा देव बाप्पा. आणि इथं बघा अशी लाईट चमकती बघा. तरी म्हणलं कुठं असं छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे देवबाप्पासाठी. समर्थ. तर बघा ही एवढी
मी तुझं तुला जायचंय.
बाद झालं बाद. गणपती बाप्पा उठला म्हणे एकदा गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला चला
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
जर चला आता आपली घी पिशवी. बर नाही नाही घेतलं बाई तुला. चल चला आता मी चाललो.
सात मोदक कोणाला?
हो इथं माणसं आहे, हो इकडं, हो इकडं माणसं यांना द्यायला.
चला मग.